राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सदर घटना ही फक्त जनतेच्या मनोरंजनासाठी बनवित असून पूर्णपणे काल्पनिक आहे आणि त्याचा जीवित अथवा मृत व्यक्तीशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. तसा तो असल्यास निव्वळ योगायोग समजावा. झालं का? ओके, कायदेशीर बाजू ओके. आता कसं स्ट्रेट टू the point. हां, मला सुद्धा इंग्रजी येतं. विषय नाजूक असला की वेशभूषा त्या अनुसरून असली पाहिजे. हां, जीवन कसं आहे, एकदाच आहे का नाही? माणूस परत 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 जन्मतो का? हां, मला सांगा, हाय ही जीवन लोक लय दुःखी आहेत. या समाजामध्ये इतकी दुःखी आणि कष्टी लोक आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या दुःखाचं कारण ही नव्वद टक्के इतर लोक आहेत. लक्षात घ्या, एकमेकाचं एकमेकाला चांगलं झालेलं अजिबात बघवत नाही. हा विशेषतः सगळं नाही म्हणलं आज चांगला मुहूर्त आहे, उद्या परवा अमावस्या आहे, एखादी भयकथा होऊन जाऊन द्या आणि देण्यात ठेवा. आतली माहिती त्याच्यातून देणारच. हां, ते फक्त काय करायचं, चांगले तेवढे घ्यायचं, बाकीचा विषय सोडून द्यायचा. विषय कसा तुमच्या आणि आमच्या ते फक्त चलू द्या. पुणे त्या ठिकाणचं ससून रुग्णालय, ही एक ससून तुमचं येरवडा जेल हे फार हॉन्टेड जागा आहे, ध्यानात ठेवा. हॉन्टेड म्हणजे काय, तिथं प्रत्यक्ष अनुभवच बुवा. हा, सरकारी कर्मचारी, पोलीस, अगदी जेलर सकट काही कैदी ह्यांना तो अनुभव आहे की या ठिकाणी ह्या जेलमध्ये, सु-, आपल्या येरवड्याच्या जेलमध्ये किंवा ससूनमध्ये काय परिस्थिती आहे. हा, ससून तर पार इंग्रजांच्या काळापासूनच आहे. ती बांधकाम बिंधकाम बघा तुम्ही, विचार करा किती हजारो लोक कशा कशा प्रकारे मेली असतील तिथं. आत्या आत्ता म्हणजे आत्तासुद्धा रोज दहा बारा बॉड्या निघतात बाहेर म्हणजे. हा, आणि <clears throat> ही खोटी समज आहे की ससूनमध्ये डोस देऊन मारलं जातं, ध्यानात ठेवा. अशा काय प्रकार नाही आहे. स्वस्त आहे आणि अनेक गोर गरीब जन त्यांना पर्याय नाही. गरीबाच कसं असतं तुम्हाला माहिती, ती जात्यात जावंच लागतं तिथं. पण जो कारभार असतो, सरकारी कारभार तुम्हाला माहिती आहे कसा असतो, असा ढिसाळ स्वरूपाचा, दुर्लक्ष. दहा वेळा जर एखाद्या नर्सला डॉक्टरला म्हणलं ना, मॅडम हे असं झालं, ते सलाईन संपले काढा ना, ती बघून न बघितल्यासारखं करणार. हां, ते जिथं ला रोज चाळीस हजार रुपये महिना देतो आपण त्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला, रोजचा चाळीस हजार बिल होतं का तिथं त्या पेशंटला म सोडितच नाही, ती ती बघूनच राहते नुसतं. या अशी दुनिया आहे. हां, माला म्हणजे पैसा फेको आणि तमाशा देखो. आपल्याला ही घटना बघताना समीर मारणे नावाचा एक खडकीला, खडकी म्हणजे मरियाई माता मन मंदिर आहे बघा खडकी, आपल्या पुण्यातली खडकी आणि दापोडी वेगळी, तसं खडकी त्या ठिकाणी रा राहणारा आपला सबस्क्रायबर आहे. त्याचा धंदा, त्याचा व्यवसाय, त्याची नोकरी ही थोडी विचित्र स्वरूपाची. हा कशी, तो ब ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर आहे. जखमी झालेला ने काम किती पुण्याचं आहे बघा. हा जखमी झालेली तिथे न्यायची, पण ती जर चुकून मेली, पी एम झालं तर ती त्यांच्या घरापर्यंत पोचवायची. काही नोकरी अशी आहेत की मला त्या नोकऱ्यांचीच भीती वाटते, तशा स्वरूपाची नोकरी. उदाहरणार्थ अजून एक नोकरी सांगतो तुम्हाला, बरीच आपले सबस्क्रायबरच आहेत. ही रेल्वे रूळ आहेत का सगळे, किती जाळं मोठं, किती मोठी यंत्रणा नाही का रेल्वेची. काही जॉब असा आहे की बॅटरी घ्यायची हातात, काठी घ्यायची आणि फक्त रात्रीचं बरं का नऊला निघायचं, अख्ख्या पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, बारा किलोमीटर चलत चलत फक्त रो रेल्वे रूळ चेक करत जायचं. म्हणजे काही अपप्रवृत्ती आहेत ना आपल्या देशात, हां म्हणजे बांडगुळ स्वरूपाच्या, की खोड करणे, लोखंड ठेवणे, दगाड रचणे आणि ती अख्खी गाडी पडली पाहिजे, लोक लय मेली पाहिजेत, अशा देशविघातक शक्ती आहेत ना, हां त्यांच्यासाठी ते सर्व्हिस आहे, ध्यानात ठेवा. लय लोक नीच आहेत काय काय. तर त्यांना ती ती रेल्वे रोड पंधरा किलोमीटर चलत जायचं, पंधरा किलोमीटर, ध्यानात ठेवा. रेल्वे रोड हा असा प्रकार आहे, अनेक लोकांनी त्या म्हणजे जागजागी जशी रस्ता रस्त्याकडे रामकदम रेल्वेखाली लय जीव दिलेला असतात, तुम्हाला सांगतो, लय हॉटेल. बरं तिथं काय आमशा आहे म्हणून जमत नाही, नोकरी नोकरी असते. <clears throat> दुसरा तिकडून येत असतो वर, ते तर ठरवून दिले ना तिथपर्यंत तिकडे येतो, हा येतो, आता फोन बी नेत, पण मधूनच चालायचं बा, मधून. आता तरी शौचालयाची सोय झाली, पहिले तर रस्त्याच्या मध्येच राडा असायचा, कशी नोकरी करायची, तरी लोकांनी केली का. प्रपंच ही एकमेव गोष्ट अशी की त्यासाठी माणूस कितीही त्रास करायला सहन आहे, कुठलाही पुरुष आपल्या प्रपंचासाठी जीव द्यायला सुद्धा तयार असतो, ही प वस्तुस्थिती. तशीच परिस्थिती ह्या समीर मारणेची. गरीब बायको आहे, दान कच्चे बच्चे आहेत, मला नोकरी नोकरी, पण त्याच्या बाबतीत असं काय घडन त्याला सुद्धा कल्पना नाही आली. पिरियड कुठला होता तुम्हाला सांगतो, संत तुकाराम महाराजांची, संत ज्ञानेश्वर माऊलींची ह्या पालख्या पुण्यात मुक्कामी करून रस्त्याला लागल्या होत्या. येत यवत मुक्की यवत मुक्कामी होती आणि माऊलीची पालखी कुठून जाती, हडपसरमधूनच आपलं दिवेघाटातून सासवड मार्गे जाते, मार्गस्थ होती पुढं तो कालावधी. वाहतूक विभागाने रस्तं बंद केला होता पुणे सोलापूर महामार्ग तुकाराम महाराजांच्या पालखीचा. पाटस शेवट पाटस लावून ती बारामतीकडे जाते. त्यावेळेस ह्याला एक फोन आला डॉक्टरांचा की बाबा एक डेथ बॉडी तुम्हाला न्यायची. हा गेला बा पाटकुनी. गाडी होती मारुती ओमनी. तो असा रात्रीचा टाईम असला तर ते संध्याकाळी साधारण ते सगळं करतात वेटिंगला होता. बॉडी टाकली, बॉडी बरोबर एक माणूस होता जिथं न्यायची, म्हणजे कुठं न्यायची, म्हणलं इंदापूरला न्यायची. बरं ठीक. आता विषय असा आहे की आता जग पुढे गेले, त्यांनी मोबाईल चेक केला, आपण कुठून जाता येईल. नेहमीचा मार्ग तुम्हाला माहिती आहे, मला मोठा आहे, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ पुणे सोलापूर हायवे. म्हणले पालखी मार्ग आहे. मग त्यांनी लगेच मॅप काढला, मानला तिकडे शिरायचंच नाही, आता बंद आहे ना, असू द्या. वाघोली मार्गे, वाघोली केसनंद राहू पारगाव, पारगाववरून अष्टविनायक महामार्गामध्ये आधी खराब आहे काम झालं नाही, त्याची पारगाववरून जायचं वडगाव रासाई आमच्या गावात, तिथून मांडवगण फराटा काष्टी, काष्टीला गेले की राईट वळला की दौंड येतं, आणि दौंडवरून कुरकुंभ, आणि कुरकुंभवरून परत कुरकुंभमध्ये नॅशनल हायवेवरच, कुरकुंभवरून परत इंदापूर, सोपा मार्ग आहे म्हणला, रस्ता चांगला आहे. घातली भाऊ गाडी. त्यांनी गाडीत ठेवला. जी बॉडी होती साडे अकरा वाजता ती बॉडी मागं बघितली तर नेहमीच उग वाहणारा माणूस प्रेत, बॉडी बघितली साधारण पन्नास पंचावन्न अशा हिशोबातल्या वयस्कर पुरुषाची बॉडी होती. पण इतकं काय ते स्प्रे मारतात का तो ह्याचा, काय तरी त्याला नाव आहे बघा, इतका बेकार वास चालला होता. म्हणजे एवढा वास. ते तिथं कॉन्स्टेबल होते, त्यांनी सांगितलं की इथं पुण्यात येऊन त्यांनी घरून वैतागून आले म्हणून पुण्यातून आत्महत्या केली. ती बॉडी चोवीस तासानंतर सापडली होती, वास बी सुटला होता त्याला. पी एम झालं होतं, कायदेशीर प्रक्रिया पार झाली होती. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खिशात जे आधार कार्ड होतं त्याच्या आधारे हे झाला होता. बरोबर कोण आलं होतं तर त्या व्यक्तीचा पुतण्या, घरातली काही शोकाकुल अवस्थेत असतात घरीच, पुतण्या म्हणला मी घेऊन येतो. गावाकून बी एक गाडी सुटली होती. पुतण्या आला म्हणला ते साहेब या सगळं झालं, बॉडी ठेवली. शिव म्हणला आला एकाला दोघं रात्रीच्या कामाला असावात. म्हणला तुम्ही, मला मी आहे ना तू पुतण्या. म्हणलं नाव काय? दिनेश. बरं बरं ठीक. कुठं इंदापूर आहे का कुठं आठ साईडला इकडं तिकडं? नाही नाही म्हणला प्रॉपर इंदापूरमध्ये जायचे आपल्याला शहरात, काय काय तुम्हाला रात्र होऊन द्या काय मी आहे ना. बरं एकाला दोघं असल्या बरं राहतं. बॉडी ठेवली, बसला, गाडी चालू झाली. आता त्यांनी ट्रॅफिकला थोडा प्रॉब्लेम येतोच वाघोलीपर्यंत, आहे का नाही. केसनंद फाट्याहून जावा, गाडी आत वळाली, बारा वाजून गेल्या होत्या. एक टक्कासुद्धा हा समीर मारणे घाबरला नाही. तर कारण म्हणजे रोजचं मडण त्याला कोण रडन, ती रोजचंच काम आहे त्याला काय हे नाही. हे बघा, माणूस जोपर्यंत घाबरत नाही तोपर्यंत त्याला काहीतरी दिसत नाही, त्याला काय डोक्यात काहीतरी शिरत नाही, तो स्वतः काय पाहत नाही, अनुभव येत नाही, तोपर्यंत तो घाबरत नाही रोजचंच. मग तो होता, ह्याचा सारखा फोन चालू त्या जोडीदाराचा, <clears throat> पुतण्याचा, त्या मयताच्या पुतण्याचा.
कुठं आलाय? बरं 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 बरं, नाही आपली गाठ पडेल ना मग. हां ये ये तुम्ही या, राहूमध्ये या, राहूमध्ये राहूमध्ये थांबा. नदी ओलांडली ना की पुढं थांबा लगेच. म्हणजे कुठं? पिंपळगाव. बरं बरं, पिंपळगावला थांबा, मी आलोच. गाडी राहूच्या पुढं नदी ओलांडली, पिंपळगावला आली. ह्याने पुतणीने गावाकडची जी गाडी आली होती त्या गाडीत जाऊन बसलं. आता ह्यो दिनेश महाराजने म्हणलं का हो पाहून तुम्ही म्हणला होता राव, शब्द दिला होता आपण दोघं बरोबर जाऊ. नाही नाही म्हणला आलो असतो, पण तुम्हाला सवय, मला मला सवय ना, वास लय बेकार होतं म्हणला. हां ते फिनेल का काहीतरी टाकलेलं असतं ते, म्हणजे द उग्र दर्प असं निरगिली तेल असतं बऱ्याच वेळा. म्हणला मग नाही नाही आम्ही पुढेच आहे, मला तुम्ही काळजी करा. त्यांनी आणलेली स्कॉर्पिओ, त्याच्यात दोन चार जण गावाकडची बावकीतली. हां बावकी अशा कामाला एक नंबर बरं का. कशी माहिती आहे का, माणूस जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याच त्रास देणे, त्याचं पार पायात पाय घालून पाडणे, त्याची कुचानिंदी करणे, हा फक्त टोच्यावर रक्तंबाळ कसा होईल असा त्रास देणे, त्याची संपत्ती हडपणे, त्याची जमीन हडपणे, त्याचं पाणी अडवणे, असा त्रास. पण तोच माणूस जर का मेला, हे विषय सोडून देतात बरं का लगेच. मेला ना, मेलं तरी काय नाव ठेवणार आहेत, इतकी काय ते गाई करते जगाला दाखवायला, हे लाकडं घ्या, सतुडी आणा एक जण, लाकडं आणायला एक जण, तिसरा गेला नाव्याला बोलवायला. इतका फर्स्ट क्लासमध्ये रचून त्याला एकदा काडी वडली त्याच्यावर, त्यांचा आत्मा कसा गार होतो, तिचं नाव बावकी, त्यांना ठेवा, असा थंड होतो. मेला मेला बरं झालं. पोर आहेत ना आता त्यांच्याकडे बघू आता. ह्याच्या ह्या ह्याच्यापासून जपून राहील तुम्हाला सांगतो. आणि आपल्याला महाभारताच्या काळापासून हे बाहून चुलत बाहून ही हा कुणी मी तुम्हाला त्रास द्यायला मी येत नाही हो, किंवा मला त्रास द्यायला तुम्ही येत नाही. ही तुम्हाला तुम्ही कधी असं ज्ञान तुम्ही बाबा निवांत एखाद्याशी विचार करत जाणार की बाबा आपल्याला आपल्या आयुष्यात त्रास कुणी कुणी दिलाय बाबा, नुसती यादी काढायला सुरुवात केली ना, ध्यानात ठेवा. साधं तत्व आहे, चाणक्यनीतीचं पण बाग येतो एक, तुम्ही वाचा चाणक्यनीती कधी पण एक नंबर. तुम्हाला त्रास द्यायला, तुमचं वाईट चितायला, तुमचा घात करायला फक्त तुम्हाला ओळखणारीच माणसं असतात. हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. हा आणि बिगर ओळखीमध्ये दोनच गोष्टी मोडतात, एक चोर आणि दुसरा पोलीस. काय ओळख नसती, काय नसती, काय नसती, तर तो खांबून कार्यक्रम करतो मग पावती फाडीन, काय करीन काय करीन. हा चोर आणि पोलीस. पण कधी कधी माया पण आत्म्याला वाटतं बा, एक वेळ चोर बारा बा, हा हा पोलिसाचं काम खतरनाक, सगळ्याच नाही, थोड्याफार बिघडलेल्या. चोर काय करतो, चार दोन जण कहाणी हत्यार दाखवीन, त्याला लोबाडीन, मोबाईल घेईन, पैसे घेईन. पण पोलीस काय करतो, हा कायदेशीर पाकिट तर घेणार आणि परत खोटा सोडून देणार, ये तारखेला आणि हे वॉरंट आहे ते वॉरंट आहे, लई त्रास. हा जाऊ द्या बरं त्या. मग ही गाडी तो तो बसला बा त्याच्यात बावकी. अर म्हणला बावकीने तर सोडलं बा प्रेताला. आता प्रेत कधीही एकटं सोडायचं नसतं, ध्यानात ठेवा. काही नियम आहेत, ते नियम पाळायचे का. तुमच्या बाबतीत कधी टाईम आला काय झालं ना, काही गोष्टी टाळायचे का.
तिथून मला बी आम्ही पुढंच आहे. तुम्ही आता ओमनी त्याचं टायर बारीक, खड्ड्याचा जोला दणका ओमनी कमीच कमावं लाग करावं लागते. तशी मोठ्या टायरची जी गाडी आहे ना, स्कॉर्पिओ झालं, सुमो झालं किंवा तुमची इनोव्हा झालं, जितका टायर मोठा तेवढा तो आदाळा कमी बसतो. ड्रायव्हर लोकांना माहिती आहे सगळं. हां, ट्रक तर कशातून बेगाला तिला काय होत नाही का, चाकच मोठली. ती पुढं म्हणले आम्ही आहे ना पुढं. म्हणजे कुठं? म्हणले काष्टी दौंड. बरं ठीक. कशाचे पुढं? ती गेली निघून. त्यांच्या डोक्यात असन जरा पटकुनी पुढं जाऊ आणि इंदापूरच्या अलीकडे भिगवण आहे बघा, भिगवणमध्ये बसू किंवा ह्याच्यामध्ये चांगलं कुठे रात्रीचा चहा बी मिळतोय का बघू. आणि ही गाडी आल्यावर मग गावाला खत मात्र त्याच्याबरोबर जाऊ, दाखवायला नको गावाला आम्ही किती चांगले आहेत असं असतं. काही तर डोक्यात असतं मी उभं राहायचं बा यंदा पैसे मग इलेक्शनला मतं मागायची प्रयत्न करतात लोक असं फेमस होण्यासाठी. जाऊ दे. जसं हा एरिया सोडला, राव सोडलं, न नांदगावात गाडी आली पारगाववरून, हे हे बेपत्ता झालं ते पुढचं नदीचं तुम्हाला दाखवले बघा माझ्या ह्याच्यामध्ये युगे युगे कलियुगे चॅनेल ना आपला, तिथं ते पूर किती आलेला आहे बघा आपल्या नदीला. गाडी तिथून क्रॉस करून आली. नेमकं काय होतं, काष्टी गाठली, काष्टीचा पूल ओलांडला, परत गोड नदी ओलांडली, भीमा ओलांडली, गोड नदी ओलांडली. तिथून राईट घेतला की दौंड. आता ह्या दौंडचा जो पूल आहे त्याच्या अलीकडच्या साईडला एक मच्छी मार्केट आहे, त्याच्या अलीकडच्या साईडला काही दुकानं आहेत, टापरे आहेत, एक नॉर्मल टर्न आहे बघा, तिकडून येताना उतार आहे काष्टीवरून दौंडला जाताना. या ठिकाणी जागा एक लय भयंकर आहे. भयंकर म्हणजे अशी रोडचंच स्थानक आहे, पण त्या ठिकाणी लय माणसं मेल्यात. तो रस्त्याच्या आधी पण रस्ता झाल्यापासून पण काय म्हणजे आपण सर्वसामान्य लोक म्हणतो जागाच खराब आहे ती. त्या ठिकाणी आलं की दन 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 वाजायला लागलं, गाडी एक बाजूला झुकलेली लय ओळखून ड्रायव्हरलीच ओळखतो. दन दन वाजलं की ती कुठल्या तरी देव सोडला म्हणायचं टायरनी, किन्नर साईडचा टायर नेमका पंक्चर झाला, त्यांनी घेतली दाबून साईडला. आणि तो एरियामध्ये ते निमगाव खलुले एक रस्ता चौक आहे एक प्रकारचा, त्याच्या ती ती जागा आसपास लय जीव गेल्या तिथं. घेतली दाबून साईडला. घाबरायचं त्याला काही कारण नव्हतं. दुकानांच्या पुढं काही लाईटी चालू होत्या, सामसूम होतं. तिथं एक छोटासं टपरी, त्याच्यात दोन तीन कुत्री अशी आळा करून झोपली होती. दीड पावणे दोनचा टाईम, स्ट्रीट लाईट दिसते, काहीच घाबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कधी मध्ये ट्रका बिका यायच्या तिथून चालू होत्या, अजिबात काहीच हे नाही. गाडी गेली की त्यांनी स्टिअरिंगवर गाडी टर्न केली, दाबून घेतली साईडला रस्त्याच्या. इंडिकेटर जे आहे ते चालू ठेवले, कारण एखादा रात्री ठोकून जाईल. स्वामींची मूर्ती होती, स्वामी समर्थांची. श्री स्वामी समर्थ म्हणला, ज्या माणसाला रोज प्रेत वाहतोय त्या माणसाला अजिबात भीती वाटण्याचं कारण नाही. खिडकीतून परत एकदा डोकावलं, प्रेताचे दोन्ही पाय हाय असे होते, जशी बॉडी ठेवली तशीच होती, पण जास्त बघूशी तिकडे का वाटत नव्हतं, वास उग्र यायचा. बरं असून दे, चला मागं काही कुणी नव्हतं. उतरला खाली, तिथं गेला मागच्या चाकापाशी. मागच्या चाकापाशी ती काही बारीक बारीक टायर असतात. तू ओमनी हा गाडी अशी तुम्हाला सांगतो, बऱ्याचशा कार लाईनला ह्याला त्याला पुढलं टायर चांगलं ठेवावं लागतं. कुठल्या गाडीला पुढलं का तर पुढला तर ड्रायव्हिंग साईडचा टायर फुटला, गाडी आज डायरेक्ट फिरती रस्त्यावर अपघात होत्यात. म्हणून पुढचं टायर मागच्यापेक्षा चांगलं लागतात. पण ओमनीचं असं आहे, पुढचे चांगले लागतात आणि मागचे चांगले लागतात, कारण पुढं असतं इंजिन, मागं असतं लोड, असा विषय. ती टायर बघितलं, अरे टायर ते गेला, पाटकुनी पाना काढला, जॅक काढला, स्टेपनी काढली, दोन चार नटही केले. काय त्याची त्याला वाटलं काय माहिती, ती स्टेपनी बघितली तर स्टेपनी हवाच नाही अजिबात, मी स्टेपनी पंक्चर. आईला मला हे तर शॉर्टच झाला आपलं, मी चेक नाही केलं काय नाही, तर मी कसं काय झालं बा असं, टायर चांगला होता पण हवा नाही. आता तो गुतला का. पुढं जे पूल होता मच्छी मार्केट आहे आणि ते एक अंधार रस्ता आहे खाली, त्या रस्त्याने पुलावरच रस्त्याकडेलाच नदी आहे पलीकडं, आणि त्या साईडनं लाईटची खोकी, मोटरची खोकी, डिप्या म्हणजे पाईपलाईनच्या असा एरिया आहे. त्या ठिकाणावरून एक गडी, त्याची बायको शेजारी, आणि असे पांढरट पांढरट आकृत्या दिसायच्या त्यांच्या, म्हणजे स्पष्ट दिसायचे. गड्याच्या हातात पोरग आणि बाईच्या हातात म्हणजे इथं बारीक पोरग, असं कुटुंब, चौकोनी कुटुंब. ते बघतोय आणि ते येतात चलत चलत, साधारण दोनशे मीटर अंतरावर दिसतात ती चौघजण आली. हिने आपलं बघितलं, चौघजण चलत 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 आल्यात. हा काय वाटायचं कारण नाही, ठीक आहे. खोलतोय नट, मला आता काही इथं उपयोग नाही. परत तिकडं बघितलं, ती जवळजवळ आली आणि डायरेक्ट गुप्त झाली पाराशी, पलीकडच्या बाजूने होती, क्लीनर साईडला, ती ड्रायव्हर साईडने होती तिकडून गुप्त झाली की सर्र ह्याच्या अंगावरून काटाच आला. अर अवघड आहे बा, पण लाईट असल्यामुळे येत नव्हता तो. पावणे दोन वाजल्या होत्या. ह्याला म्हणला काय करावं आता, त्याला सुधारणा भीती वाटायला. आता काटा आला आणि त्याचं थोडं कंप सुटला, त्याला काय करायचं ते कळाना. मग तिकडं त्या दिशेत आता माणसाला थोडं जाणवल्या माणूस सारखंच त्या दिशेकडे बघतो. परत बघितलं, ते विषय असा होता त्याला परत दिसली ती की चलत ये, ते मोजून एक पन्नास फूट तिकडून चलत चलत यायचे, परत गुप्त व्हायचे, चलत चलत जसं काही एखादं गाणं रिटेक परत परत लागतंय असं, असा प्रकार. यांनी ओळखला आपला कार्यक्रम झाला. तर मग कसं असतं, प्रत्येक माणसाला आईने, आजीने, घरच्यांनी लहानपणापासून एक भीती काही गोष्टी डोक्यात घातलेल्या असतात. हां, कुठं जायचं म्हणलं ना, वाशात नेऊ नको, अजिबात नाही, नॉनव्हेज न्यायचं नाही. हां, कुठलंही हायवेच्याकडलं मोठं झाड असेल त्याच्याखाली लघवी संडासला बसायचं नाही. जुन्या माणसाची सांगणं आहे सगळं. आमोशीच्या दिवशी शक्यतो रात्रीचा प्रवास करायचा नाही, कारण चाकवा लागण्याची भीती असते. मग ती मेंदूत फिट असते मेमरीमध्ये आपल्या. अवघड आहे बा. त्याला उठायचं कळाना, बसा करणार, तोंडाला कोरड पडली एक नंबर. शिटाच्या पाठीमागं अशा कप्पा होत्यात, बाटली होती पाण्याची. तो आत गेला, नकळत त्याचा जो लक्ष आहे ना स्वामींच्या ह्याच्यावर गेलं. तिकडं ते दिसतंय, ते चलत येताना, आणि त्यांचं चेहरं थोडं भयानक होतं. म्हणजे ते लांबून दिसलं दिसलं तरी ते चेहरे मानसी चेहऱ्यासारखे दिसत नव्हते. समजा काही प्रेतांचं बघा डो डोक्यात दगड घालून चेंबावल्या कसा विद्रूप चेहरा होता वेगळा, तसं लांबून त्याला वेगळं दिसायचे, माणसारखी माणसं दिसत नव्हती. कधी कधी त्यांचं कमरेपासून खालचा भाग दिसत नव्हता, ती वरची दिसायची, पण ते तेवढे चलत यायचे आणि गुप्त व्हायचे. अक्कल बंद. काय करावं काय करावं. मग त्यांनी काय केलं, पाण्याची बाटली काढली, तोंड ओलं केलं. स्वामी समर्थांना तशाही परिस्थितीत त्यांनी अगरबत्ती लावली. काडी वडाना लवकर, काय सांगायचं तुम्हाला, तरी अगरबत्ती लावली आणि एक मुखी जप चालू केला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, बास दुसरं काय नाही. आणि त्याच्या डोक्यात काय होतं, चार नट पैकी तीन त्यांनी आवळली होती, नट आवळायचा होता पाठीमागचा. गाडी ती पंचर तिथं स्टेपनी ठेवली, ती गाडी जे प्रेत आहे त्याच्याकडे बघितलं सुद्धा नाही. हा, त्यांनी एक नट तेवढा वाकडा पान असतो एक, त्यांनी आवळला, टाक पंचर गाडीला स्टार्टर मारला, ते तिकडंच. पण ह्याच्या डोक्यात पुढं होऊन मध्ये आधी ट्रकसुद्धा जायची, ती त्याला दिसायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तिथून त्यांनी हळूहळू हळू, कारण पळू शकत नाही ती गाडी, धाड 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 वाजतं ते. हा, ती पूल एकदा त्यांनी क्रॉस केला, बघितलं सुद्धा नाही, काय काचा बिचा लावलेल्या होत्या, काही हो म्हणला आता जपाला मात्र कमी नाही. म्हणजे आपण जे म्हणतो ना की बाबा काहीतरी गा भरल्यावर देवाचं नाव घ्यावं, राम राम म्हणतो कोण, हनुमान चाळीसा म्हणतो कोण, की असा विषय असतो. तिथून रस्ता क्रॉस केला की पुढं उजव्या साईडला मोठं पटांगण बघा, तिथं कधी आर टी ओ थांबतात बघा, कधी कधी गाड्या अडवतात, कारण एका तालुक्याची हद्द संपते दुसऱ्या हा तालुक्याची हद्द चालू झाली की लोकांना अडवून पावत्या, लोकांना अडवून छापायला एक नंबर चान्स असतो, पॉईंट असते ते पॉईंट. महाराष्ट्रात तेच चालले बऱ्यापैकी. जाऊ दे, यांना किती बोललं तरी यांच्यात काय फरक पडणार नाही. असं आहे. लुटीचं एक ते प्रकार असतो, लूट. ते साईडला अण्णा तो होता बा तिथं, पण लावलेलं सगळं पॅक. पण अण्णा ठरवलं कसं आहे, रातच्या दोनला फोन करा, तो पन्नास रुपये जास्त घेईन, पण तुमचं पंचर काढून देणार म्हणजे देणार का, तो छपाय आलेला इथं. अण्णाला केलं दोन्हीच्या पंचरच्या टायरी म्हणजे पंचरी काढल्या. त्याच्यानंतर त्याला विचारलं, म्हणजे नाही नहीं वो स्पॉट खराब है, वहाँ हमेशा ॲक्सिडेंट होते हैं, असं तिने सांगितलं. बा अरे स्पॉट खराब आहे का असं तसं. मला मला चौघं दिसली, दोन लहान दोन मोठे, असू शकतं म्हणला, पण मी काय जात नाही तिकडं म्हणला, हे दौंड आहे, ओ श्रीगोंदा तालुका आहे असं.
ते त्यांनी म्हणलं ही जागा बेकार आहे, याने आपलं पाटकून राखलं. तोवर याचा फोन कुठं आला आणि कुठं आला, म्हणलं थांबा येतो. ही बॉडी रितसर व्यवस्थितपणे त्यांनी ती पोचवली. त्याला बॉडीकडून काय प्रॉब्लेम आला नाही, काय नाही, पण स्वामी समर्थांचा जप शेवटपर्यंत चालू होता. ही त्यांनी मला स्टोरी सांगितली. पण एक गोष्ट याच्यात लक्षात घेण्यासारखी, आपले जेवढे सबस्क्रायबर असतात किंवा कुणी जर ह्या क्षेत्रात असेल डेड बॉडी नेणे, तर माझं येड्याचं ऐका. गोदाडी शिवायला एक पाच दहा रुपयाची गुंडी मिळते बघा, दोऱ्याची गुंडी आपली, दोरा जाड दोरा असतो, ती मशनीची शिलाई मशीन ती नाही, थोडी जाड दोऱ्याची, आपण पतंगीला वापरायचो बघा, पतंग उडवायला लहानपणी, तसली ती गुंडी घ्यायची, गाडीत ठेवायची. एखादी बॉडी वाहताना स्त्री असो पुरुष असो, त्याचे पायाचे पाय शक्यतो मोकळे सोडतात बॉडीचे, ध्यानात ठेवा. जरी ती बांधलेली ॲक्शन कसली बॉडी असून त्या पाय, त्याचे जे अंगठे, पायाचे अंगठे बरं का, अंगठ्याला अंगठा बांधून टाकायचा. बांधून शिवाय नुसताच पाय नुसता असा असा बांधला आणि असा येडा टाकलाय असं नाही, मध्ये त्रिकोण आला पाहिजे. म्हणजे एका अंगठ्याला घालायचं, त्रिकोण करायचा, दुसरा अंगठा बांधायचा त्रिकोणमध्ये, त्याला म्हणायचं बंधन. त्याचं कारण सांगतो, त्याच्या पाठीमागचं लॉजिक सांगतो. मृत आत्मा किंवा त्याचे शरीर देह सोडलेला आत्मा बऱ्याच का त्याला जोपर्यंत अग्नी देत नाही तोपर्यंत तो भटकत असतो, त्याच्याजवळ असतो. दुसरी गोष्ट, काही वाईट आत्मे असतात की ज्यांना मुक्ती मिळाली नाही ते भटकत, आपण त्याला भूत किंवा प्रेतयोनी म्हणतो, ते शरीर शोधत असतात. बरे आपण म्हणतो एखाद्याला भूत लागलं बुवा म्हणजे काय ती येड्यावानी करतं, जिवंत माणसाच्या पण आत एंट्री करायची पावर त्याच्यात असती, आमोशाला ती पावर जास्त असती. आणि मृत प्रेताला तर त्याच्या लय बारीक काम, हां ते प्रेतयोनीमध्ये ते प्रवेश. आता ती वाईटच शक्ती, ती काय चांगली दैवी शक्ती नाही, ती शक्ती प्रवेश करते त्याच्या गुदद्वारातून बघा, किंवा त्याच्या लघवीच्या जागेतून. मन मग त्याच्यासाठी पायाच्या अंगठ्याचे जे ब ब त्याला बंधक म्हणतात, ते जर एकमेकांना बांधलेले असतील ती शक्ती प्रवेश करू शकत नाही. हां, सी सी टी व्हीच्या अंडर तुम्ही काय कुठं न करू नका असलं दो बंधन करायचं. मग कुठं करायचं समजा, म्हणजे ते ते प्रेताच्या दृष्टीने सुद्धा चांगलं आहे, लोकांना काही माहिती नसतात गोष्टी. गाडी थोडी पुढं आली किंवा काय की त्या डेड बॉडीचं गुंडलीच्या याच्यामध्ये अंगठ्याला अंगठा बांधायचा, म्हणजे ती सुरक्षितपणे स्मशानभूमीपर्यंत जाती, नातेवाईकांच्या ताब्यात जाते, त्याला अग्नी दिल्यानंतर विषय मिटला, असा विषय असतो. पण अंगठी मोकळी ठेवायचे नाहीत, हे त्यातून मला तुम्हाला खास जेवढे आपल्या सबस्क्रायबर असेल तर कमेंट करा की बा कोण अशा प्रकार करते का नाही करते का, काय प्रकार असतो आणि काय अनुभव असला ते सुद्धा मग आम्हाला अवश्य सांगा. रामकृष्ण हरी माऊली.